हॅलो, मी कुऱ्हाड खुर्द येथील अ, नागरिक असून मला इथे बस स्टँडवर हे, शा- कॉलेजला मुलं जातात, त्यांना उभं राहायला अडचण येते आणि ते परत अ, रस्त्यावरच मटणाचे दुकान किंवा हे नळ वगैरे आहे, त्याच्यामुळे स्वतःच्या दारापुढे कोणीच उभं राहू द्यायला तयार नाही मुलं आणि मुलींना. आणि बस एका ठिकाणी थांबत नसल्यामुळे मुलांना पळत जावं लागतं आणि इथे चौफुली असल्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आणि इथून जवळच आपली हायस्कूल आहे, तिथे मुलं ये जाय करताना इथे ट्रॉफिक जाम असते, त्याच्यामुळे याच्याकडे ग्रामपंचायतने जरुरी लुक्ष लक्ष द्यावं.
किती मुलं जातात बाहेर गावी शाळेत?
अं, पाचोऱ्याला कमीत कमी इथून तीस एक मुली आणि दहा पंधरा मुलं जातात.
तर बस जागेवर थांबत नाही म्हणून काय होतं?
नाही, बस आहे ना इथून म्हणजे मुलं कुठे उभे राहतात आणि बस कुठे थांबते, त्यामुळे मुलांना पळत जावं लागतं.
बस स्टँडची परिस्थिती काय आहे?
बस स्टँडची परिस्थिती अर्ध्यावर पडलेली आहे.
पूर्ण झालं पाहिजे.
हो. आणि
बरं, या परिसरात काय काय विक्री केला जातं? पेट्रोल वगैरे आणखी?
या परिसरामध्ये रस्त्यावर पेट्रोल विक्री आणि मटणाची दुकानं ज एकदम रस्त्याच्या जवळ आहेत, त्याच्यामुळे इथे सर्व त्रास होतो.
मटणाचे दुकान असल्यामुळे तिथे कुत्रे येत असतील,
हो, कुत्रे येतात तिथे आणि ते अ, रस्त्यात अपघात होण्याची शक्यता असते.
म्हणजे सगळं साफसफाई झाली पाहिजे आणि अतिक्रमण बस स्थानकातलं अतिक्रमण काढलं पाहिजे.
साफसफाई झाली पाहिजे. हो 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 निघालो.